हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज एक नवीन प पदार्थ मी बनवणार आहे. तो पारंपरिक असा पदार्थ आहे, हल्ली कोणी करत नाही आहे, पण तो खूप चांगला असतो खाण्यासाठी, टेस्टी पण असतो, एकदम असा अप्रतिम असा हा पदार्थ आहे. तर त्यासाठी आपण हे बघा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मालपुवा बनवणार आहोत आपण. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्याला पाव वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे आपण. त्यासाठी एक चमचा अशी साखर घेतलेली आहे, त्याला वेलची पावडर घ्यायची आहे आणि मी बडीशेप अशी कुटून घेतलेली आहे खलबत्त्यामध्ये, तो अर्धा चमचा घालायची आहे. बडीशेप ही कंपल्सरी आहे. यात आपण एक चिमूटभर मीठ घालणार आहोत. मिठाने काय होतं, कोणत्याही गोड पदार्थाला छान अशी चव येते. आता आपण यात दूध घालून घेणार आहोत. कोमट दूध घालायचं आहे आपल्याला. हे पहा दूध असं बोट आपल्या बोटाला सोसवलं इथपर्यंत इतपत आपल्याला दूध घ्यायचं आहे. एक हे ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीभर आपल्याला दूध घालायचं आहे. थोडं थोडं करून घालवाय घालायचं आहे. आता एका वाटी एका कपामध्ये एका वाटीमध्ये झालेलं नाही आहे, थोडं अजून घालूया. थोडं थोडं घालून आपण मिक्स करणार आहोत. छान असा सुगंध सुटलेला आहे. हे पहा, आता आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. दीड कप पाणी लागलेलं आहे. एक कप बेस आपलं गव्हाचं पीठ घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपण आता मलाई घालायची किंवा एक चमचा दूध पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला.
ते बॅटर झालेलं आहे आपलं. आता हे दहा ते पंधरा मिनटं आपण असंच ठेवून घेऊया. छान असं मिक्स होऊ देऊया, जरा रवा फुलून येईल. म्हणजे कसं असं मऊ लुसलुशीत असे आपले मालपोहे तयार होतील. आता हे बाजूला ठेवून घेऊया. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. तर हे पहा, एक वाटी पीठ घेतलं तर एक वाटीच आपण साखर घेणार आहोत आणि एक वाटीच पाणी घेणार आहोत. एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी. आता याच आपण विरघळून घेऊया. साखर पाक करून घ्यायचे आपल्याला साखरेचा पाक, म्हणजे एक तारी पाक किंवा दोन तारी पाक नाही करायचा. थोडासा चिपचिपा लागला आपल्या हाताला तर त्या पद्धतीने करायचं आहे. त्यात आपण थोडंसं केशरच्या काड्या घालूया. त्याने छान कलर पण येतो आणि चवीला पण छान लागतात. त्याच्यात थोडी आपण वेलची पावडर घालून घेऊया. हे पहा कसा कलर छान बदललेला आहे, असा गोल्डन ब्राउनिश झालेला आहे केशरमुळे. आता आपण बघूया झालाय का पाक म्हणून. अजून एखाद दोन मिनटं होऊ देऊया. जरासा चिपचिपा हाताला चिपचिप लागलं पाहिजे, तार नाही झाली पाहिजे. खूप सुंदर असे पा मालपोहे होतात आपले, मालपोहा होता. छान अशी उकळी आलेली आहे बघा, कलर पण खूप सुंदर आलेला आहे. हे पहा आता आपलं झालेलं आहे. हाताला असा चिपचिप लागतंय. आता आपण ते उतरून घेऊया. आता तेल गरम करण्यासाठी असा पॅन ठेवायचा आहे आपल्याला, कढई ठेवायची नाहीये.
काय होतं, कढई ठेवली ना, दाख सांगतेच तुम्हाला नंतर मालपुवा करताना. हे पहा, यालाही दहा पंधरा मिनटं झालेली आहे भिजून. आणि बघा, ही अशी धार लागली पाहिजे, असं मध्ये मध्ये तुटली नाही पाहिजे, ती धार तुटली नाही पाहिजे मध्ये मध्ये. त्यासाठी असं एकसारखं व्यवस्थित प्रमाणात सगळं व्यवस्थित साहित्य घातलं ना तर बरोबर होतं एकदम. तर तो तुम्हाला आहे ना दूध आहे ना कमी जास्त लागू शकतं, तुमच्या गव्हाच्या पिठावर अवलंबून असते. तर मला दीड कप पाणी लागले, दीड कप दूध लागलेलं आहे. आता तेल गरम होऊ देऊया. हे बघा, असं मस्त ह्या ह्या पद्धतीने झालं पाहिजे बघा. हे पहा, अजिबात तार तुटत नाही आपली. हे पहा, मी टाकून पाहिले तर तेल आपलं झालेलं आहे गरम. आता मध्यम गॅस करते मी जरा, सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. आणि एक चमचा घ्यायचा आहे, हे बरोबर आकार घेते असा. हे बघा बघा यासाठी कढई घ्यायची नाहीये, म्हणजे बरोबर आपल्याला जास्त पण करता येतात. कढईत म्हटलं का एक एकच बनवावा लागतो. हे पहा, हे पहा कसं बरोबर ते शेप घेत आहे, बरोबर आकार घेत आहे. एक एक चमचाच घालायचे, जास्त नाही घालायचे. हे बघा, आपोआप वरती यायला लागले. एक बॅच व्हायला पाच ते सहा मिनटं तरी लागतात. तेव्हा कसे फुलायला लागले. असे फुलले म्हणजे ते मऊसूद राहतात असे. होऊ द्यायचे, वेळ वेळ लागला तरी चालेल. हे पहा, छान असा कलर येऊ द्यायचा आहे, व्यवस्थित तळून घेत शिजून निघलं पाहिजे. बघा कसे छान असे आपले मालपोहे तयार होणार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, छान असा कलर पण आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि डायरेक्ट पाकात घालून घ्यायचे आपल्याला आता गरम गरम पाकात. हे पहा, आता मी पाकात घालून घेते.
आणि हे पहा, असे पाकात बुडवायचे आणि आपली दुसरी बॅच होईपर्यंत पाकातच ठेवायचे आहेत आपल्याला, म्हणजे ज्या मस्त असं पाक शोषून घेतं. बघा पाकात घातल्या लगेच कलर बदललाय, किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ. हे पहा, मी दुसरी बॅच पण सोडलेली आहे तेलामध्ये. आता सर्व मी असेच करून घेते. हे पहा, कसे सुंदर असे आपले मालपोहे तयार झालेले आहेत. खूप टेस्टी लागतात. एकदा एकदा करून पहा, तुम्हाला आवडलं तर मला कमेंट करून सांगा. खूप छान अशी आपली मालपोह्याची रेसिपी तयार झालेली आहे. हे पहा, तुम्हाला ही मालपोह्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा काय भारी सुंदर दिसतंय आणि चवीला पण तेवढंच भन्नाट लागतंय. अप्रतिम असा मालपोहे झालेला आहे. आपली रेसिपी तयार, मालपोह्याची रेसिपी तयार.